नमस्कार, मी उषा, UshaDeep किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण kokam आगळपासून kokam sharbat बनवणार आहोत. त्यासाठी इथे पहा मी kokam आगळ घेतलेला आहे. त्याच्यापासून आपल्याला थंडगार असा kokam sharbat बनवायचा आहे. इथे पहा मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी एक कप kokam आगळ घेतलेला आहे. इथे मी छोटी वाटी साखर घेतलेली आहे, तसंच सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही मी सब्जा घेतलेला आहे. हे मी भिजवून घेतलेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला इथे एक पातेलं लागणार आहे. त्या पातेल्यात आपल्याला आधी kokam आगळ ओतून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी पद्धत सोपी आहे. हा सरबत खूप छान लागतो आणि पित्तनाशकही आहे. तसंच आता आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये ही आपण साखर घेतलेली आहे ती घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण मीठ घेणार आहोत. मी इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधं मीठही घेऊ शकता. अगदी थोडं घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे सर्व मिश्रण ढवळून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली साखर पूर्ण वितळली पाहिजे. हे पहा, आपल्याला ही साखर पूर्ण वितळवून घ्यायची आहे. जर तुम्हाला त्याच्यापेक्षाही जास्त साखर हवी असेल तर तुम्ही आणखीन जास्त साखर घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला किती गोड हवंय त्याप्रमाणे तुम्ही साखर घ्या. मी एक वाटीच घेतली होती. हे पहा, आता आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सब्जा घालणार आहोत. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही सब्जाचे बी घातल्याच्या नंतर किती छान दिसत आहे. हे मी रात्री भिजत घातले होते सब्जाचे बी. पहा तर अगदी सोपी पद्धत आहे. तयार झालेला आहे आपला kokam sharbat. आपण हा kokam आगळपासून बनवलेला आहे. आता आता आपण याला ग्लासामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण दोन ग्लास घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडासा बर्फ घालत आहे. आता आपण केलेला kokam sharbat याच्यामध्ये ओतणार आहोत.
पहा तर तयार आहे आपला kokam sharbat. तयार झालेला आहे आपला kokam sharbat. आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.